बघा, या ठिकाणी आपल्याला प्रधानमंत्री मातृवंदना योजनेसंदर्भात नवीन मोबाईल नंबरनुसार पासवर्ड या ठिकाणी सेट करायचा आहे. या लिंकवरती टच केल्यानंतर आपल्याला प्रथमतः या ठिकाणी युजर ID आणि पासवर्ड विचारत आहे. युजर ID जो आहे तो आपला अंगणवाडी कोड क्रमांक आहे. त्यानंतर खाली जो आहे म्हणजे जो कॅप्चा कोड आहे तो आपल्याला या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. बघा, कॅप्चा कोड मी या ठिकाणी नमूद करीत आहे. तुम्हाला कशा पद्धतीने या मातृवंदना योजनेसंदर्भात जे शासनाचे नवीन मोबाईल नंबर आहे त्याच्यानुसार आपल्याला पासवर्ड या ठिकाणी आपण सेट करत आहोत. बघा, व्हेरीफाय केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला युजर ID म्हणजे आपला अंगणवाडी कोड क्रमांक ANG अशा पद्धतीने तुम्हाला मेन्शन करायचा आहे. पाहू शकता, ANG मी आपल्या अंगणवाडीचं पासवर्ड या ठिकाणी टाकत आहे. त्यानंतर खाली जो कॅप्चा कोड दिलेला आहे तोही या ठिकाणी आपल्याला मेन्शन करायचा आहे. पहा, कॅप्चा कोड काय आहे खाली RSW. बघा, कॅपिटलमध्ये आणि स्मॉलमध्ये कशा पद्धतीने आहे तेही या ठिकाणी आपण व्यवस्थित पाहून या ठिकाणी नोंद करायचं आहे. कॅप्चा कोडनंतर पुढे व्हेरीफाय करायचं आहे. जो आपला नवीन मोबाईल नंबर आहे तो या ठिकाणी आपल्याला मेन्शन करायचा आहे. नवीन मोबाईल नंबर तुमचा जो शाळेचा आहे तो या ठिकाणी घालायचा आहे. पहा, या ठिकाणी मी मोबाईल नंबर टाकत आहे. 10 अंकी मोबाईल नंबर झाल्यानंतर पुन्हा आपल्याला त्याच मोबाईलवरती OTP येतोय. तो OTP पुन्हा एकदा या ठिकाणी खाली जो OTP म्हणून लिहिलेला आहे तिथे आपल्याला या ठिकाणी OTP टाकायचा आहे. बघा, आलेला म्हणजे या शाळेच्या नंबरला आलेला जो वरचा नंबर आहे त्याला आलेला जो पासवर्ड आहे तो म्हणजे OTP जो आहे तो मी या ठिकाणी टाकत आहे. पासवर्ड टाकल्यानंतर खाली जो कॅप्चा कोड आहे तोही या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. बघा, कॅपिटल आणि स्मॉल कशा पद्धतीने दिलेला आहे. PR small आहे, परत Y capital आहे, C small आहे आणि 4 4 नंबर आहेत. त्यानंतर व्हेरीफाय झाल्यानंतर अशा पद्धतीने न्यू पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड येतोय. न्यू पासवर्ड आपला काय आहे तोही या ठिकाणी आपण घालायचा आहे. ज्यांच्या त्यांच्या पद्धतीनुसार लक्षात ठेवण्यासारखं पासवर्ड या ठिकाणी आपल्याला ठेवायचा आहे. पहा, न्यू पासवर्ड आपलं काय आहे. न्यू पासवर्ड जिथं आपण या ठिकाणी मोबाईल नंबर घालत आहोत. तर इथं काय म्हणते बघा, मोबाईल नंबर घातल्यानंतर password must be at least 4 characters long and include at least 1. या ठिकाणी पासवर्ड तो घेत नाही म्हणत आहे. ॲटलिस्ट 8 जरी आर्टिकल पाहिजे या ठिकाणी. तर आपण या ठिकाणी पासवर्ड पुन्हा चेंज करत आहोत. त्याच्यामध्ये 8 कॅरेक्टर्स यायला पाहिजे अशा पद्धतीचा पासवर्ड, जसं की सोपंही असायला पाहिजे आणि तुमच्या सर्वांच्या लक्षात देखील यायला पाहिजे तसा पासवर्ड आपण या ठिकाणी चॉईस करत आहोत. त्यानंतर वर घातलेलाच पासवर्ड पुन्हा एकदा कन्फर्म पासवर्ड घालायचा आहे, म्हणजे पुन्हा एकदा वरचाच पासवर्ड खाली कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर अपडेट पासवर्ड या ठिकाणी क्लिक केल्यानंतर पुन्हा पुढचा प्रोसेस या ठिकाणी सुरू होत आहे. बघा, शेवटी आपला password has been updated successfully, please log in again. तुमचा जो पासवर्ड आहे तो सक्सेस झालेला आहे. तुम्ही पुन्हा एकदा लॉग इन करू शकता. बघा, आपला पासवर्ड सेव्ह झालेला आहे. तुम्ही देखील अशा पद्धतीने सेव्ह करू शकता. बघा, आत्ताचा जो मी नवीन पासवर्ड तयार केलेला आहे ते या ठिकाणी टाकत आहे. ओपन होतोय की नाही ते तुमच्यासमोर या ठिकाणी दाखवणार आहे. बघा, पासवर्ड नवीन टाकल्यानंतर खाली जो कॅप्चा कोड आहे तोही या ठिकाणी टाकत आहे. त्यानंतर लॉग इन, व्यवस्थित कॅप्चा कोड आपल्याला घालायचा आहे. बघा, ठीक आहे. कॅप्चा कोड झाल्यानंतर खाली लॉग इन केल्यानंतर बघा अपडेट पासवर्ड, त्यानंतर व्हेरीफाय. बघा, आपल्या अंगणवाडीचं कोड क्रमांक या ठिकाणी येतो आहे. पुन्हा एकदा आपल्या युजर ID नंतर पुन्हा एकदा OTP जातो आहे त्याच मोबाईलवरती, म्हणजे जो शाळेचा मोबाईल नंबर आहे त्याच्याचवरती पुन्हा एकदा OTP जातो आहे. पुन्हा एकदा तो OTP या ठिकाणी आपल्याला टाईप करायचा आहे. 6 अंकी पासवर्ड म्हणजे OTP type केल्यानंतर अशा पद्धतीने या ठिकाणी डाउनलोड होऊन welcome to PMMVY म्हणजे डॅशबोर्ड याच्यावरती आपलं जे आहे ते व्हेरीफाय झालेलं आहे. म्हणजे नवीन मोबाईल नंबरनुसार या ठिकाणी पासवर्ड सेट तयार करून झालेला आहे. धन्यवाद.